नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आम्ही दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आम्ही कांदा बियाणे रोप जे आहे रोपासाठी कांदे लावण्यासाठी नाही का आम्ही डेमो प्लॉट देत असतो. तर यावर्षी पण आम्ही काही डेमो प्लॉट जे आहेत आमच्या मॅनेजमेंटनुसार तर ते आम्ही देत आहोत. फक्त दरवर्षी आम्ही ऑफलाईन देत होतो आणि यावर्षी नाही का ऑनलाईन शेतकऱ्यांची नाही का माहिती या ठिकाणी घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या, ते निशुल्क आहे, कुठल्याही प्रकारचे त्याला फीस नाही, चार्जेस नाही. तर शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो फार्मच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी डेमो प्लॉट देत असतो आणि आम्ही शुभम ॲग्रो फार्मच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून ॲग्रीमेंट बेसमध्ये आम्ही नाही का बऱ्याचशा शेतकऱ्यांना कांदा बियाण्याचे प्लॉट जे आहेत तर कांदे देऊन त्यांच्याकडून कांदा बियाणं हे आम्ही तयार करत असतो आणि ते शुभम ॲग्रो फार्मच्या नावाने नाही का विक्री करत असतो. पण त्याच्यासाठी जाहिरातीसाठी आम्ही आधी शेतकऱ्यांना डेमो या पद्धतीने नाही का शेतकऱ्यांना आम्ही डेमो देत असतो आणि त्याच्यानुसार आम्ही त्यांच्याकडून नाही का फीडबॅक घेत असतो. तुम्हाला त्याची क्वालिटी कशी वाटली, त्याची उगवण क्षमता कशी आहे, यानुसार नाही का आम्हाला त्याची जाहिरातीसाठी मदत होत असते. म्हणून आम्ही यावर्षीही नाही का आमच्या कोट्यानुसार जो कोटा असतो आमचा त्या कोट्यानुसार नाही का आम्ही या वर्षीही शेतकऱ्यांना नाही का कांदा रोप टाकण्यासाठी नाही का बियाणे देणार आहोत. तर आम्हाला बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये बऱ्याचशा तालुक्यांमध्ये यावर्षी कांदा डेमो प्लॉटसाठी कांदा बियाणं देणे आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी इच्छुक आहेत अशा शेतकऱ्यांनी कृपया कमेंटमध्ये नाही का आम्हाला यश टाईप करून टाकायचं आहे किंवा इच्छुक आहे असं टाका. आणि आम्ही जो स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे या नंबरवरती नाही का तुम्ही आपलं नाव, संपूर्ण ॲड्रेस, तालुका, जिल्हा आणि आपला पिनकोड नंबर आणि आपला मोबाईल नंबर तर आपण नाही का या आम्ही जे स्क्रीनवरती नंबर जे दिलेले आहे ह्या नंबरवरती नाही का टाईप करून टाकायचं आहे. कृपया शेतकरी मित्रांनो, कोणीही वारंवार कॉल करू नये. ज्यावेळेस आपण नाही का मोबाईल नंबरवरती ज्यावेळेस नाही का आमच्या व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज टाकशाल त्यावेळेस आमचे प्रतिनिधी जे आहेत तर हे तुम्हाला नाही का कॉल करतील. त्याच्यामुळे शक्यतो कोणी कॉल करू नये. आणि वारंवार काय होतं, आम्ही व्हिडिओमध्ये नंबर देतच नाही, याचं कारण एकच आहे की काही शेतकरी वारंवार कॉल करत असतात, त्याच्यामुळे शक्यतो कामापुरता जर आपण केला तर ठीक आहे. तर ज्या शेतकऱ्यांना डेमो प्लॉट घेणे आहे, इच्छुक आहे आणि खरंच गरज आहे त्यांना, अशाच शेतकऱ्यांनी शक्यतो कॉल करावे, अन्यथा व्यर्थ विनाकारण कोणी नाही का कॉल करू नये. आणि शेतकरी मित्रांनो, हे काही फ्रॉड नाही आहे, काही नाही, जे आहे ते फक्त गरजवंत शेतकऱ्यांसाठी जे आम्ही याच्या आधी आम्ही 4-5 वर्षापासून या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत नाही का कांदा बियाणं देत असतो. बरेचसे शेतकरी आहे, पण आम्हाला नवीन ठिकाणी अजून आमचा विस्तार वाढवायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही नाही का हे शेतकऱ्यांसाठी फ्री डेमो प्लॉट देत आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याकडून कुठल्याही प्रकारचे चार्जेस किंवा पैसे स्वीकारल्या जात नाही. जर तुम्हाला आणखीन बाकीचं काही बघायचं असेल, आमचं बॅकग्राऊंड जर बघायचं असेल तर आमचे मागे कांदा बीजोत्पादना संदर्भात आम्ही काही व्हिडिओ पण अपलोड केलेले आहे आमच्या चॅनलच्या माध्यमातून. आमचे बरेचसे व्हिडिओ आहे, तेही तुम्ही बघू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, जे काही जिल्हे आणि त्या जिल्ह्यामधील जे तालुके आहे तर या ठिकाणी आम्हाला नाही का कांदा रोप टाकण्यासाठी नाही का बियाणं आम्हाला डेमो प्लॉटसाठी देणं आहे. तर शक्यतो त्या जिल्ह्यामधून त्या तालुक्यामधून जर आपण असाल शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही संपर्क आम्हाला साधला तर निश्चितच आम्ही आपल्यापर्यंत नाही का डेमो प्लॉटसाठी कांदा बियाणं पोच करण्याचा नाही का नक्कीच प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, शक्यतो कृपया कॉल करू नका. एखादा कॉल केला तर चालतोय, फक्त वारंवार कॉल करू नका. तुम्हाला नाही का बियाणं तुम्ही संपूर्ण ॲड्रेस टाकल्याच्या नंतर नाही का संपूर्ण माहिती पाठवल्याच्या नंतर व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला ते पोहोच होईल. तर आमचे पुढचे जे तालुके जे आहेत, जिल्हे आहेत, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये देणार आहे आम्ही शक्यतो त्या जिल्ह्यांच्या इथं नावं नाही का मी तुम्हाला सांगतोय त्या तालुक्यांचं. आपल्या त्या जिल्ह्यामध्ये जर आपला तालुका असेल आणि कदाचित आमच्या यादीमध्ये जर नसेल तर आम्हाला नक्कीच तुम्ही कोणत्या तालुक्यातून आहात आणि एखादा जिल्हा पण राहिला असेल आमच्याकडं, कदाचित त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही कांदा उत्पादन घेत असाल तर आम्हाला नक्कीच जिल्हा आणि तालुका पण नाही का तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही जो नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती तर त्याला व्हॉट्सअपला पण तुम्ही शेअर केला तरी चालतंय. तुम्ही मेसेज जरी टाकला तर नक्कीच तुम्हाला आमचे प्रतिनिधी जे आहे तर हे तुम्हाला संपर्क करतील. तर आमचे जे पुढील जिल्हे जे आहेत शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रॉपर सोलापूर तालुका, त्याच्यानंतर बार्शी तालुका, माढा तालुका, पंढरपूर तालुका, करमाळा या ठिकाणी नाही का आम्हाला डेमो प्लॉट देणे आहे. तर येथील जे इच्छुक शेतकरी आहे तर त्यांनी नाही का आम्हाला संपर्क करावा. त्याच्यानंतर लातूर जिल्हा आहे, लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर आहे, निजामपूर आहे, निजामपूर तालुका आहे, अहमदपूर आहे, इस्लामपूर आहे इत्यादी तालुक्यामधील जे शेतकरी जर असेल कांदा उत्पादक जे इच्छुक असेल डेमो प्लॉटसाठी त्यांनी संपर्क करायचा आहे. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर असेल, शिरूर असेल, बारामती असेल, दौंड असेल, जे तालुके अजून काही तालुके जर असेल, पुरंदर असेल, जिथं कांदा उत्पादन घेत असेल शेतकरी आणि डेमो प्लॉटसाठी जर इच्छुक असेल, अजून बाकीचे काही तालुके जर राहिलेले असेल आमच्याकडून कदाचित, तर आपण त्या तालुक्यात जर आपला गाव असेल तर निश्चितच आम्हाला तालुका टाकून नाही का आपण संपर्क करायचा आहे. त्याच्यानंतर अहिल्यानगरमध्ये कोपरगाव आहे, राहुरी आहे, राहत आहे, श्रीगोंदा आहे, पारनेर आहे, पाथर्डी आहे, त्याच्यानंतर श्रीरामपूर, नेवासा, संगमनेर, अकोले, जामखेड हे जे तालुके आहेत तर या तालुक्यातील शेतकऱ्यांनी पण नाही का जर कोणी असेल तर आम्हाला निश्चितच नाही का आपला नाव, गाव आणि मेसेज टाईप करून आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती कळवावे. त्याच्यानंतर धाराशिवमध्ये प्रॉपर धाराशिव तालुका असेल, परळी असेल, बरेचसे काही तालुके इथं आम्हाला उपलब्ध नाही झालेले, तर कोणी जर असेल त्या तालुक्यामधून, तुमचे जर तालुके धाराशिव जिल्ह्यामध्ये असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा की कोणत्या तालुक्यामधून आहोत. नांदेडमध्ये भवानीपूर आहे, नागनाथपूर, केवटगाव आणि हलदूर हे नांदेडमधले जे जिल्ह्यातले जे आहेत. तर अजून काही राहिलेलं असेल, दुसरा तालुका असेल तुमचावाला नांदेडमध्ये, तिथून कदाचित थोड्याफार प्रमाणामध्ये घेत असेल तरी शेतकरी मित्रांनो आम्हाला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यानंतर आहे सांगलीमध्ये जवळगिरे, मिरज आहे, कांगल आहे. तर हे तालुके सांगली जिल्ह्यामधले. अजून दुसरे काही तालुके असेल सांगली जिल्ह्यामध्ये जे आमच्या यादीत नाही, तिथून जर तुम्ही आमचा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही जर इच्छुक असाल तर नक्कीच तुम्हाला नाही का आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करू. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रॉपर कोल्हापूर तालुका, त्याच्यानंतर शिराळा, करवीर आणि प्रॉपर कोल्हापूरचे जे आसपासचे तालुके जर असेल तर त्यांनी पण नाही का संपर्क करायचा आहे जे इच्छुक असेल त्यांनी. त्याच्यानंतर यवतमाळ आहे, यवतमाळमध्ये कलम आहे, उदगीर आहे, वाघाले आणि यवतमाळचा आसपासचा जो परिसर असेल, तालुका असेल तर तिथल्या शेतकऱ्यांनी पण नाही का शक्यतो जे इच्छुक असेल तर त्यांनी संपर्क करा, आपल्याला डेमो प्लॉट हा मिळून जाईल. त्याच्यानंतर ठाण्यामध्ये खानापूर, बोरवली, जवळपास पालघरच्या आजूबाजूचा जर काही भाग असेल तर तिथं. त्याच्यानंतर रायगडमध्ये महाडे, अलिबागे आणि पदगाव का काय तालुक्याचं नाव आहे, तर ते गाव असेल किंवा तालुका असेल तर त्यांनी पण नाही का तिथून जर बघत असेल तर तिथून पण शक्यतो संपर्क करायचा आहे. त्याच्यानंतर नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा हा कांद्यासाठी प्रसिद्ध आहे आणि तिथं पण आम्हाला नाही का डेमो प्लॉट देणं आहे. तर त्याच्यामध्ये सिन्नर असेल, मालेगाव असेल, कळवण असेल, सटाणा आहे, नांदगाव आहे, निफाड आहे, येवला आहे, देवळा आहे, चांदवड आहे. येथील शेतकऱ्यांनी पण जर नाही का डेमो प्लॉटसाठी जर इच्छुक असेल तर संपर्क करायचा आहे. कमेंटमध्ये आम्हाला पाठवा आणि व्हॉट्सअप नंबरवरती पण पाठवा. त्याच्यानंतर धुळ्यामध्ये साक्री, सुलतानपूर, शिरपूर आणि नंदुरबारचा जो काही भाग आहे, नवापूर झालं, शाहूवाडी, नंदुरबार प्रॉपर असेल तालुका तर त्यांनी पण नाही का आम्हाला संपर्क करायचा आहे. आपण व्हॉट्सअप नंबरवरती आमच्या नाही का मेसेज टाईप करून पाठवायचा आहे आणि कमेंटमध्ये यस इच्छुक आहे असं पाठवा. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आमचे पैठण आणि गंगापूर या तालुक्यामध्ये पण आम्हाला डेमो प्लॉट देणं आहे शेतकरी मित्रांनो. तेथील कोणी जर शेतकरी व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी पण नक्कीच जे इच्छुक आहे त्यांनी नाही का आम्हाला मेसेजद्वारे कळवायचं आहे. जळगावमध्ये चाळीसगाव आहे, भडगाव आहे, पाचोरा आहे, पारोळा, अमळनेर आणि कचगाव इकडं जर असेल तर येथील शेतकऱ्यांनी सुद्धा जर इच्छुक असेल कोणी डेमो प्लॉटसाठी तर त्यांनी पण आम्हाला नाही का संपर्क करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आम्ही जे स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, फक्त जे शेतकरी इच्छुक आहे अशा शेतकऱ्यांनी शक्यतो नाही का आपलं नाव, नंबर आणि तालुका, जिल्हा मेसेजमध्ये नाही का आपला पिनकोड टाईप करून पाठवायचा आहे. ज्या शेतकऱ्यांना इच्छुक नाही, विनाकारण तुमचाही नाही का वेळ वाया घालू नका आणि आमचा वेळ घेऊ नका. तर शेतकरी मित्रांनो, जे खरोखर नाही का इच्छुक आहे डेमो प्लॉटसाठी, ज्यांना खरोखर गरज आहे अशाच शेतकऱ्यांनी शक्यतो नाही का संपर्क करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचं माहिती <clears throat> पुढील माहिती अजून ज्या आहेत या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कोणी आपले कांदा उत्पादक शेतकरी असेल जे इच्छुक आहे त्यांना पण जर कधी व्हिडिओ तर आपण शेअर केला तर अतिउत्तम राहील. तर शेतकरी मित्रांनो, इथेच थांबतो. नमस्कार.